लंडन ब्रिज कोल्हापुरात प्रथमच आयर्विन ख्रिश्चन ग्राउंड कोल्हापूर इथं कन्झ्युमर स्टॉल, फूड कोर्ट, लहान मुलांसाठी अम्युजमेंट पार्क सुद्धा आहे. Giant wheel, Columbus, dragon train, घरगुती वस्तू, क्रीडा उपकरणे, डीव्ही ॲपलम यासारख्या गोष्टी फक्त इथंच. दररोज संध्याकाळी 5 ते 8 आयर्विन ख्रिश्चन ग्राउंड कोल्हापूर इथं.
विधानसभा निवडणुकीवेळी महायुती सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली आणि याच योजनेमुळे महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. अशीच एक योजना सध्या कोल्हापुरात महेंद्र ज्वेलर्स यांच्या वतीनं राबवण्यात येत आहे आणि त्या योजनेचं नाव आहे लाडक्या लेकीचा सन्मान. खरं तर 120 वर्ष या महेंद्र ज्वेलर्सला पूर्ण झाले आणि या निमित्तानेच हा उपक्रम सध्या या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आपण जाणून घेऊया की एकंदरीतच हा उपक्रम काय आहे आणि नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे. आता तुम्ही महेंद्र ज्वेलर्स मध्ये सोने खरेदी करायला आलाय, काय वाटतंय या ज्वेलर्स बद्दल?
ह्या ज्वेलर्स बद्दल म्हणजे मी बरेच वर्ष झाले इथे येते आणि ह्यांच्या डिझाईन्स पण छान आहेत आणि जर आपलं बजेट कमी जास्त असेल तर आपल्याला म्हणजे काहीतरी घेऊनच बाहेर पडतो आपण.
एकंदरीतच आता या ज्वेलर्सच्या वतीनं लाडक्या लेकीचा सन्मान ही योजना आता राबवण्यात येत आहे, याबद्दल काय वाटतंय?
तेच पहिलं ही ऍड त्यांची, मग म्हटलं की आपलं म्हणजे काही माहिती असेल तर इतरांना मिळावी किंवा माझ्या लेकीला त्याचा उपयोग व्हावा म्हणून मी त्याची चौकशी करण्यासाठी आलेली आहे इथं.
आता आपल्यासोबत काही ग्राहक आहेत सध्या, ते सोने खरेदी करत होते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय काका, इथं तुम्ही सोने खरेदी करायला आलाय, अनुभव कसा आहे?
आम्ही गेली 6-7 वर्षापासून इथूनच खरेदी करतो आणि काल त्यांची जाहिरात बघितली, लाडकी लेक सन्मान योजना, त्या संदर्भात आम्ही माहिती घ्यायला आलेलो होतो.
बर, काय सांगताय का की एकंदरीत सोने खरेदी तुम्ही करायला आलाय, अनुभव कसा आहे?
खूप छान अनुभव आहे इथला आणि यांनी जो उपक्रम राबवलाय तो पण खूप छान आहे आणि त्या ऐकूनच आम्ही आज इथं माहिती घ्यायसाठी आलो.
बर, ठीक आहे. आजी काय बसलाय, घेतला काय सोनं?
हा. घेतली.
होय, काय सांगताय महेंद्र ज्वेलर्स बद्दल? किती वर्ष झालं तुम्ही सोनं घेताय?
हाय, छान आहे. नाही, आम्ही आता गेल्या महिन्यात घेतली.
होय.
होय, अजून आम्हाला काही माहिती नाही यातली.
हा.
आताच आम्ही अनुभव घेण्यासाठी माहिती घेऊन आलो.
होय, बर. लाडक्या लेकीचा सन्मान सध्या या महेंद्र ज्वेलर्सच्या वतीने राबवण्यात येत आहे, काय वाटते या योजनेबद्दल?
अशी योजना चालू राहावी लाडक्या बहिणीची, हीच आम्हाला अपेक्षा आहे.
बर, लाडक्या लेकी.
लाडक्या लेकीची.
बर, काय सांगता एकंदरीत या ठिकाणी तुम्ही सोनं खरेदी करताय, महेंद्र ज्वेलर्स मधला अनुभव कसा आहे?
छान आहे.
छान आहे.
हो, आतापर्यंत मी सोनं घेतलं, तो अनुभव एकदम छान आहे.
हा.
म्हणजे ते गॅरंटीड भेटतं, त्यामुळे आम्ही इथूनच खरेदी करतो.
बर. हा, आणि आता लाडक्या लेकींचा सन्मान अशी एक योजना या महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं राबवण्यात येत आहे, याबद्दल काय वाटतं?
छान आहे, म्हणजे यांचा उपक्रम छान आहे. म्हणजे यांनी त्या मुलींना म्हणजे ज्यांना भेटणार त्यांना त्याचा फायदा पण होईल ना पुढे.
होय.
त्यामुळे यांनी जो उपक्रम राबवलाय तो छान आहे.
लाडक्या लेकींचा सन्मान हा उपक्रम राबवण्यात येत आहे, याबद्दल काय सांगताय?
उपक्रम पण जो राबवलाय तो पण छान आहे.
हा, काय सांगताय काका, महेंद्र ज्वेलर्स मध्ये सोने खरेदी केला काय? केला. काय अनुभव कसा इथला?
चांगला आहे.
चांगला आहे. आता या महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं लाडक्या लेकींचा सन्मान हा उपक्रम राबवण्यात येतो, याबद्दल काय वाटतंय?
उपक्रम तसा चांगला आहे आणि याचा प्रचार आम्ही घरोघरी करतो.
करणार.
प्रत्येकाला सांगू आम्ही की असं असं लाडक्या लेकींच्या सन्मानासाठी तुम्ही महेंद्र ज्वेलर्समध्ये जावा.
जावा.
सोने खरेदी करण्यासाठी.
बरं. काय तुम्ही सोने खरेदीला आलाय? बरं. काय सांगताय महेंद्र ज्वेलर्स बद्दल काय?
बेस्ट, छान व्हरायटी भरपूर आहे आणि आवडते यासाठी मी तर दुसरं म्हणून घेईल.
बरं. महिलांची आवड असते खरं तर सोन्याची चांदीची असते. आता या महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं लाडक्या लेकीचा सन्मान हा उपक्रम राबवण्यात येत आहे, काय वाटतं त्याबद्दल?
बेस्ट, छान.
बरं.
छानच आहे, प्रश्नच नाही. मुलींसाठी काहीतरी नवीन यांनी चालू केले म्हणजे प्रश्नच नाही.
तुम्हाला काय वाटते? एक लेक तुम्ही पण आहात.
गिफ्ट घ्यायला हे फेवरेट गोष्ट आहे. जर आमच्यासाठी काय करत असतील तर सगळ्यांना
आता आपल्यासोबत महेंद्र ज्वेलर्सचे भरतभाई ओसवाल आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी ही योजना काय आहे. सर, एकंदरीतच आता महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं लाडक्या लेकीचा सन्मान ही योजना, सामाजिक योजना राबवण्यात येते. अशा अनेक सामाजिक उपक्रम आपल्या माध्यमातून राबवण्यात आले, याबद्दल काय सांगताय?
120 वर्ष झाले आमची पिढी या सुवर्ण व्यवसायात आहे. माझे आजोबा वरदाजी रत्नाजी ओसवाल, त्याच्यानंतर माझे वडील सोनल वरदाजी ओसवाल, त्याच्यानंतर आम्ही चार भावंड आणि त्याच्यानंतर आता आमची मुलं, अशी चौथी पिढी ह्या व्यवसायात काम करते. कोल्हापूरमध्ये काम करत असताना पूर्वीपासून कोल्हापूर ही आपल्या छत्रपती शाहू महाराजांनी एक कोल्हापूरकरांच्यासाठी जी कला जी आपली इकडं होत होती ती आम्ही बाहेर भारतभर आम्ही इकडचे दागिने विकायचो. म्हणजे हे माझ्या आजोबा आणि वडिलांचा तो व्यवसाय होता, होलसेल व्यवसाय जास्त होता. रिटेलमध्ये आम्ही त्याच्यामध्ये आलो आणि हा व्यवसाय करत असताना त्याच्यामध्ये आपण एक व्यवसाय करतो आपण आणि व्यवसाय करत असताना काहीतरी एक सामाजिक बांधिलकी आपल्याला असते. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की प्रत्येक वर्षी ज्यावेळी वर्धापन दिन असेल त्यावेळी असा आपण एक उपक्रम राबवायचा की जेणेकरून समाजामध्ये एक ठराविक घटकातील म्हणजे महिला वर्ग आमचा जास्त कनेक्टेड आहे व्यवसायाशी, तर महिलांनी प्रोत्साहन देण्यासाठी की तुम्ही असं जर बघितलं असेल तर आम्ही प्रत्येक वर्षी काही ना नवीन नवीन योजना करत असतो. कला, क्रीडा ह्या क्षेत्रामध्ये मोठ्या एकदम पदावर गेला तर त्यांचा बहुमान होतो. मात्र अशा कित्येक महिला आहेत, कित्येक मुली अशा आहेत की त्यांना असं कुठलंही असं मंच मिळत नाही की जिथे करून त्यांचा सन्मान झाला पाहिजे. तर ही कल्पना ज्यावेळी आम्हाला सुचली त्यावेळी अशा पद्धतीच्या ज्या महिला असतील, ज्या आपल्या आई वडिलांनी कठीण परिस्थितीमध्ये त्यांना मदत करून आपला जीवनाचा प्रवास हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं करण्यास त्यांनी मदत केली आहे, अशा महिलांचा किंवा मुलींचा सत्कार करण्याचा आम्ही हा निर्णय घेतला. 60 किलोमीटर प्रवास करून ज्या मुली महिला आपला व्यवसाय करत म्हणजे आपला उदरनिर्वाह करत होते त्यांचा आम्ही सत्कार केला. त्याच्यानंतर ज्या 4 पिढ्या म्हणजे घरात आता सध्या आजी, मुलगी, त्याची मुलगी आणि त्याची मुलगी अशा 4 जे पिढ्या असतील त्यांचा सत्काराचा आम्ही एक कार्यक्रम घेतला. त्यानंतर साज महोत्सव म्हणजे एक स्पर्धा घेऊन प्रत्येकाच्या घरात जुना दागिना असेल तर तशा अशा वेगवेगळ्या कल्पना आम्ही प्रत्येक वर्षी राबवतो. तर ह्यावेळीची लाडकी लेक जी आहे ही घराघरात पोचवावी तुमच्या माध्यमातून, तुमचं जे चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून हे खूप मला असं करताना असं वाटत होतं की आपण हे कोल्हापूर जिल्ह्यासाठी करतोय, मात्र त्याचा आता आम्हाला जो प्रतिसाद मिळत आहे तर कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आहे आणि तुमचंही चॅनेल सगळ्या ठिकाणी बघितलं जातंय. तर माझं या निमित्तानं आवाहन करायचं आहे की ही लाडकी लेकच्या मध्ये ज्यांनाही स्पर्धेत भाग घ्यायचा आहे त्यांनी कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी सोडून महाराष्ट्रात पण कुणी आम्हाला अर्ज दिले तर नक्कीच त्याचा आम्ही विचार करू आणि त्याच्यातनं प्रत्येक जे महिला सहभागी होतील त्यांना एकत्रित करून चांगला एक कार्यक्रम घेऊन त्यांचा गौरव, त्यांना सन्मान चिन्ह आणि जे त्याच्यात खरोखरच उल्लेखनीय काम केलेले असतील त्यांना छानपैकी बक्षीस पण देण्यात येईल असा आमचा उपक्रम आहे.
ह्या उपक्रमाचा कालावधी काय आहे?
कालावधी ते 20 फेब्रुवारीपर्यंत आहे. एक महिन्याचा कालावधी आहे. एक महिन्यामध्ये जे कोणी त्याचे आमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला सगळी माहिती त्याच्यात देण्यात येईल. त्यांनी कॉन्टॅक्ट करावं आणि त्याच्या स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल.
आताच आपण जाणून घेतलो की एकंदरीतच या लाडक्या लेकींचा सन्मान हा उपक्रम काय आहे आणि याच्या मागचा उद्देश काय आहे. खरं तर अशा अनेक समाजामध्ये महिला आहेत ज्यांचा सन्मान केला जात नाही. याच महिलांची दखल आज महेंद्र ज्वेलर्सने घेऊन त्यांचा सन्मान करण्याचं ठरवलं आहे आणि हे खरंच कौतुकास्पद आहे. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, majhamaharashtra news, Kolhapur.